हिंदू नववर्ष निमित्त खोपोली स्वागत यात्रेचे भव्य आयोजन. हिंदू नववर्ष व गुढीपाडवा सणानिमित्त खोपोली शहरात भव्य स्वागत यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या यात्रेचे खोपोली बाजारपेठ व शहराच्या विविध भागात नागरिकांतर्फे स्वागत करण्यात आले. प्रभू श्रीरामचंद्राच्या जयकाराच्या घोषणा, ढोल ताशा गजर, फटाक्यांची आतषबाजी, पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या महिला व पुरुष कार्यकर्ता यांचे उपस्थितीने स्वागत यात्रेचे आयोजन करण्यात आले. विशेष म्हणजे जातीय सलोखा राखण्याच्या पार्श्वभूमीवर हिंदू व मुस्लिम बांधवांनी एकमेकांना दीपक चौकात भेटून शुभेच्छा दिल्या, तर मशिदीजवळ मुस्लिम बांधवांनी स्वागत यात्रेतील हिंदू बांधवांना शीतपेयाचे वाटपाचे आयोजन केले होते. विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय राष्ट्रसेविका समिती, गोरक्षक व हिंदू संघटनांतर्फे या शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले सांगण्यात आले. शोभायात्रेचा प्रारंभ युवा नेते तथा सामाजिक कार्यकर्ता विक्रमशेठ साबळे व इतर मान्यवरांचे फल वाटून यात्रेचा प्रारंभ झाला. सर्वपक्षीय नेते, विविध समाजातील व व्यापारी संघटनेचे, सामाजिक संघटनेचे कार्यकर्ता व शोभायात्रेत मोठ्या संख्येने सामील झाले होते.